हमारी मौत मराठो के हर घर एक नया शिवा एक नया संभा पैदा करेगी लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुघल सल्तनत भी मर जाएगी छावा मधील शंभू राजेंचा हा डायलॉग आहे हा फक्त एक डायलॉग नव्हता तर संभाजी महाराजांनी औरंगजेबाची केलेली भविष्यवाणी होती जी नंतर खरी ठरली ज्या औरंगजेबाने शंभूराजेंना हाल हाल करून मारलं पण त्यानंतर औरंगजेबाचा राज सुरू झाला ज्या औरंगजेबाने आलमगीर बादशाह म्हणून अर्ध्या आशिया खंडावर राज्य केलं राजकीय के सत्ता आणि गादी मिळवण्यासाठी त्याने आपल्याच जन्मदात्या बापाला कैद करून ठेवलं होतं इतकंच नाही तर त्याने स्वतःच्या भावाचीच हत्या केली होती मग तो मुघल शासक झाला होता पण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांपैकी तो सर्वात शेवटचा ताकदवान मुघल ठरला होता कारण त्याच्या पुढील वंशजांनी भारतावर आपली सत्ता तर गाजवली परंतु त्यांना ती सत्ता वाढवता आली नाही ते मुळीच जमलं नाही औरंगजेब मुघल सत्ता संपुष्टात आली परंतु त्यानंतर मात्र त्यांचे वंशज कुठे गेले असतील असा प्रश्न बहुतेकांना पडतो औरंगजेबाचे वंशज आज कुठे आहेत ते काय करतात त्यांची परिस्थिती कशी आहे त्या वंशजांवर पेन्शन मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतो इतकी वाताहात औरंगजेबाच्या वंशजांची का झाली कशी झाली सांगते भारतात मुघल साम्राज्याची स्थापना केली मुघल सम्राट बाबरने पंधराशे सव्वीस मध्ये त्याने दिल्ली काबीज केली त्यानंतर त्याचा मुलगा ह्युमाइनला वारस घोषित केलं ह्युमाइनचा पंधराशे छप्पन मध्ये मृत्यू झाला त्याच्यानंतर शहशाह अकबर हा तिसरा शासक बनला जो तेराव्या वर्षी भारताचा सम्राट बनला होता त्याचा कार्यकाळ पंधराशे छप्पन ते सोळाशे पाच असा राहिला मग अकबरचा मोठा मुलगा सम्राट नुरुद्दीन मोहम्मद जहांगीर बनला त्याचा कार्यकाळ सोळाशे पाच ते सोळाशे सत्तावीस असा राहिला जहागीर नंतर सोळाशे सत्तावीस ते सोळाशे अठ्ठावन्न बादशाह शहाजहान कार्यकाळ राहिला शहाजहानला दारा मुराद शुजा औरंगजेब अशी चार मुलं झाली राज्य कारभाराच्या सोयीसाठी त्याने मोगल साम्राज्याची राजधानी हा आग्र्यावरण दिल्लीत हलवली होती पण अखेरच्या दिवसांमध्ये त्याला वारसा युद्धाला तोंड द्यावं लागलं मोठा मुलगा दारा शुक याला गादी मिळावी अशी त्याची इच्छा होती पण यानंतर झालेल्या संघर्षात औरंगजेब यशस्वी झाला औरंगजेबाने शहाजहान याला आग्र्याच्या किल्ल्यात करून ठेवलं स्वतःच्या भावाची हत्या केली त्यांचा काटा दूर केल्यानंतर जून सोळाशे एकोणसाठ मध्ये औरंगजेबाचं राज्यरोहण झालं आणि मोगल घराण्यातील तो सहावा बादशहा बनला औरंगजेब याच्या आयुष्याच्या सुरुवातीची चाळीस वर्ष तर मुघलांचा बादशाह होण्यासाठी त्याने खर्ची घातली त्यानंतर उरलेलं आयुष्य पूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी त्याने प्रयत्न करण्यात घालवली सत्ता आल्यानंतर त्याने अनेक वर्षांचा स्वर्णकाळ भोगला पण आपलं राज्य वाढवण्यासाठी त्याला दक्षिणेत यावं लागलं इथे सव्वीस वर्ष त्याला तंबूत काढावी लागली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही येसुबाईंना छत्रपती शाहूंना त्याने कैदेत ठेवणं तारा राणी यांच्याशी संघर्ष आणि शेवटी महाराष्ट्रातच त्याचा मृत्यू झाला आता त्याच्या पुढच्या पिढीचं काय झालं हा प्रश्न औरंगजेबाचा मुलगा अकबर याचा इराणमध्ये मृत्यू झाला त्याची सून सतराशे मध्ये मृत्युमुखी पडली मुलगी झेबुनिसा हिने आत्महत्या केली त्याची बहीण गौरारा सतराशे सहा साली तिचं निधन झालं सतराशे मध्ये दुसरी मुलगी मेहरूनिसा वारली मग नातू नातूही वारला सतराशे मध्ये मृत्यू होण्याआधी काही दिवस आधी त्याचे दोन नातू वारले असं दुःख एकटेपण घेऊन तो नगरजवळच्या भिंगार येते मरण पावला औरंगजेबाच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने मुघल साम्राज्याचा रास सुरू झाला त्याच्या रासासाठी सर्वाधिक आक्रमक ठरले ते मराठे संपूर्ण भारताचा ताबा मराठ्यांनी घेतला होता शहा आलम दुसरा याला दिल्लीच्या गादीवर बसून देशाचा कारभार मराठे हाकत होते पण अठराशे मध्ये मराठे आणि इंग्रजांमध्ये दिल्लीत मोठी लढाई झाली आणि या लढाईमध्ये इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला होता त्यामुळे आतापर्यंत मराठ्यांचा मानलिक असलेला दिल्लीचा बादशाह आता इंग्रजांचा मानलिक झाला होता शाह आलम दुसरा याचा अठराशे सहा मध्ये मृत्यू झाला आणि अकबर शहा दुसरा दिल्लीच्या गादीवरती आला त्याने अठराशे सदतीस पर्यंत राज्य केलं त्यानंतर अठराशे सदतीस साली बहादूर शहा जफर हा सम्राट म्हणून गादीवरती आला अठराशे सत्तावन्न पर्यंत त्याने राज्य केलं हाच बहादूर शहा जफर मुघल साम्राज्याचा शेवटचा सम्राट ठरला इंग्रजांच्या विरोधात मराठ्यांनी अठराशे सत्तावन्न साली उठाव केला त्याचं नेतृत्व बहादूर शाह जफर याने केलं पण इंग्रजांनी हा उठाव मोडून काढला इंग्रजांनी बहादूर शाह जफरला कैद करून त्याची रवानगी म्यानमार मध्ये केली आणि त्याची दोन मुलं मिर्झा किजर सुलतान मिर्झा मुघल आणि नातू मिर्झा अबू बख्त यांची इंग्रजांनी गोळ्या घालून हत्या केली पण बहादूर शाह जफरला एकूण चार बायका होत्या त्यांच्यापासून त्याला बावीस मुलं किमान बत्तीस मुली होत्या ते सर्व स्वतःला पुढचा बादशहा मानू लागले होते त्याचा प्रत्येक मुलांचा शोध घेऊन त्यांची इंग्रजांनी धरपकड केली त्यांचं राहत घर म्हणजे लाल किल्ला आपल्या ताब्यात इंग्रजांनी घेतला त्यामुळे सर्व वंशज रस्त्यावर आले होणारी धरपकड टाळण्यासाठी जफरची मुलं आणि नातवंड वाट मिळेल तिकडे आपला संसार घेऊन पळू लागले वेगवेगळ्या देशात स्थलांतरित झाली काही जण हैदराबाद लखनौ पंजाब अशा प्रांतात पळून गेली तर काही अमेरिकेत तर कोणी बांगलादेश मध्ये पळाले इंग्रज आपल्याला शोधून काढतील ठार मारतील या भीतीपोटी ओळख लपवून सामान्य लोकांप्रमाणे हे राहू लागले जाला, भारत स्वतंत्र झाला भारत आणि पाकिस्तानाशी फाळणी झाली तेव्हा मुघल घराण्यातील काही जणांनी पाकिस्तान गाठलं का तर काहींनी कलकत्ता तर बहादूर शाह जफर यांचा नातू मिर्झा प्यारे, प्यारे आई हबीब हबी बेगम ही हैदराबादच्या सहाव्या निजाम घराण्यातली होती मिर्झा प्यारेची मुलगी लैला उमहानी आपल्या दोन मुलांसह हैदराबादलाच राहते तिला दोन मुलं त्यातला एक जियाउद्दीन टुसी हे सर, सरकारी कार्यालयात नोकरी करतो तर दुसरा मुलगा मुसुहुद्दीन हा एका हॉटेल मध्ये कुक म्हणून काम करतो पाकिस्तान मध्ये ही इम्रान खान नावाचा आणखी एक वंशज या मुघलांचा आहे अशी माहिती मिळतीये तर बहादूर शाह जफर याचा एक पंतू भारताच्या कलकत्ता शहरात स्थायिक झाला पण त्याचा एकोणीशे साली मृत्यू झाला दोन मध्ये जफरच्या पंतूची बातमी छापून आली होती पण तोपर्यंत त्याचं निधन झालं होतं तेव्हा लोकांना समजले की हा मुघलांचा वंशज आहे जफर चा या पंतूला सुलताना बेगम नावाची बायको होती तिला एक मुलगा आणि चार मुली असा त्यांचा परिवार आहे या परिवार हा कलकत्ता येथील शांती वसाहतीतल्या झोपडपट्टीत राहतो सुलतानाचा नवरा म्हणजे जफरचा पंतू हा बायकोला सांगून गेला की कितीही काही झालं तरी अजिबात भीक मागायची नाही कारण आपण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांचे वंश जाऊ पण याच सुलताना बेगमने तत्कालीन भारताच्या राष्ट्रपती प्रतिभादा पाटलांना पत्र लिहून विनंती केली होती की त्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळावं तेव्हा सुलताना बेगम यांना सहा हजार रुपये पेन्शन मंजूर केली गेली के एकेकाळी अफाट संपत्ती बाळगणाऱ्या औरंगजेबाच्या वंशजांवर आज सहा हजार पेन्शनवर घर चालवण्याची वेळ आली आणि म्हणूनच सुलतानाने बरीच वर्ष छोटी चहाची टपरी चालवली तर सुलतानाची नात रोशन आरा हिला सरकारने पंधरा हजार रुपये पगार असलेली नोकरी देऊ केली सध्या यावरच त्यांचं घर चालतंय तर औरंगजेबाचा अजूनही काही वंशज सध्या कोलकात्यात रिक्षा चालवत आहेत पण आता गरिबीचं आयुष्य जगणारे याच वंशजांना मुघलांच्या अनेक प्रॉपर्टी मध्ये आपला वाटा हवाय लाल किल्ला आणि ताजमहाल अशा सारख्या मुघलांनी बांधलेल्या वास्तू सरकारने आपल्या ताब्यात द्याव्यात ता अशी मागणी त्यांनी मागे केली होती सुलताना बेगमने तर अनेक वेळा स्वतःला मुघलांची कायदेशीर वारसदार म्हणून घोषित केलं दिल्ली हायकोर्टात तिने लाल किल्ला ताज आणि ताजमहाल आम्हा वारसदारांना देऊन टाकावा अशी याचिका देखील दाखल केली होती पण कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली असो आता हेच वास्तव आहे हीच आपली परिस्थिती आहे हे औरंगजेबाच्या आणि मुघलांच्या वंशजांनी मान्य केलंय बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि यगावती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका